मित्रांनो, UPSC नागरी सेवेची तुम्हाला तयारी करायची आहे किंवा MPSC राज्यसेवेची तयारी करायची आहे आणि जर तुमचं दोन हजार पंचवीस हे टार्गेटेड वर्ष असेल तर हा व्हिडिओ नक्की पहा. आता जर आपण अभ्यासाला लागतोय तर आता आपल्याला कम्प्लिटली सव्वा वर्ष मिळतो पुढच्या वर्षाच्या अटेम्प्टच्या तयारीसाठी आणि हा काळ आपल्यासाठी खूप महत्वाचा आहे. तर ह्या सव्वा वर्षाचं असं कशा प्रकारे प्लॅनिंग केलं पाहिजे जेणेकरून नेक्स्ट अटेम्प्ट आपला एकदम ॲक्युरेट जाईल किंवा सक्सेसफुली ठरेल. आता आपल्या सगळ्यांना माहीतच आहे की परीक्षांचं स्वरूप बदलत आहे. MPSC rajyaseva ही देखील UPSC नागरी सेवेप्रमाणे descriptive बनत चाललेली आहे आणि जेव्हा एक्झाम descriptive असते तिथे आपल्याला विविध विषयांवरती आपलं मत मांडावं लागतं आणि कोणत्याही विषयावरती आपल्याला आपलं मत मांडण्यासाठी त्या विषयाच्या एका खोलीपर्यंत आपल्याला नॉलेज मिळालं पाहिजे आणि प्लस आपल्याकडे काही फॅक्च्युअल डेटा सुद्धा असला पाहिजे. म्हणजे दोन्ही वेनं आता आपल्याला तयारी करायची आहे. आपल्या कन्सेप्ट पण क्लिअर पाहिजेत आणि आपल्याकडे फॅक्च्युअल डेटा सुद्धा पाहिजे जेणेकरून आपली आन्सर रायटिंग प्रभावी होऊ शकेल. मग ह्या सव्वा वर्षामध्ये असं काय मॅनेजमेंट करावं जेणेकरून आपला पुढचा येणारा अटेम्प्ट हा सक्सेसफुल अटेम्प्ट ठरेल. तर मित्रांनो, आता बघा, नॉर्मली आपण जेव्हा स्टेट बोर्ड वाचायला घेऊ, एनसीईआरटी वाचायला घेऊ, रेफरन्स बुक वाचायला घेऊ, त्याच्या नोट्स काढू, त्याच्यात आपले दीड दोन वर्ष असेच निघून जातात. तर हीच गोष्ट विचारात ठेवून मित्रांनो, मार्गदर्शक अकॅडमीनं महाकोर्स सुरू केलेला आहे दोन हजार पंचवीसच्या टार्गेटेड एक्झामिनेशनसाठी. तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की काय आहे हा महाकोर्स आणि काय काय गोष्टी तुम्हाला ह्या कोर्स मार्फत मिळणार आहे.
हा आहे मित्रांनो आपला दोन हजार पंचवीस साठीचा महाकोर्स. गुगल प्ले स्टोअरवरून जेव्हा तुम्ही आपली ॲप डाउनलोड करणार तेव्हा आपल्या ॲपच्या स्टोअरमध्ये गेल्यानंतर तुम्हाला हा कोर्स दिसून येईल. आता ह्या कोर्समध्ये मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवणार आहे की प्रत्येक विषयाची रचना आपण कशा प्रकारे केलेली आहे. जेव्हा तुम्ही कोर्सच्या मेन पेजवरती याल तिथे तुम्हाला कोपऱ्यामध्ये कॉन्टेंट नावाचं फोल्डर दिसेल, ओव्हरव्ह्यू आणि कॉन्टेंट. तर तुम्हाला सिम्पली कॉन्टेंटवरती क्लिक करायचं आहे. कॉन्टेंटवर क्लिक केल्यानंतर लेक्चर्स नावाच्या फोल्डरमध्ये प्रत्येक विषयाचे फोल्डर्स इथे सेपरेटली बनवलेले आहेत. जसं की आता पॉलिटी आपण पाहतोय, तर पॉलिटीमध्ये क्लिक केल्यानंतर तुम्हाला video lectures English Marathi notes, video lecture English Marathi notes अशी रचना केलेली आहे आणि तुम्ही ते लेक्चर्स बघू शकता. अत्यंत डीप डिटेल आणि डीप लेक्चर्स तुम्हाला दिलेले आहेत. हिस्टॉरिकल बॅकग्राऊंड ऑफ the कॉन्स्टिट्यूशनवरती आपण पाच पार्ट बनवलेले आहेत ज्याच्यामध्ये तुम्हाला in depth in detail English Marathi notes मिळतात. इथे मराठी मीडियमच्या मुलांसाठी आपण ही विशेष काळजी घेतलेली आहे की एखादा शब्द जर मराठी अवघड येतोय तर कंसामध्ये तुम्हाला इंग्लिश वर्ड सुद्धा दिलेले आहेत, जेणेकरून तुम्हाला परत इंग्लिश नोट्स बघण्याची गरज पडत नाही. व्यवस्थित जिथे गरज असेल तिथे चार्ट्स दिलेले आहेत, टेबल्स दिलेले आहेत, माइंड मॅप्स दिलेले आहेत आणि होईल तेवढा डेटा इथे कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा जो डेटा तुम्ही पाहता याच्यामध्ये state board, N C E R T, government sources, reference book या सगळ्यांचा मिळून हा या नोट्स बनवलेल्या आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला एक्स्ट्रा काही करण्याची गरज भासत नाही.
म्हणजे जो सत्तर ऐंशी टक्के वेळ आपला जातो फर्स्ट रिडिंग, सेकंड रिडिंग, तो तुमचा इथे वाचणार आहे. डायरेक्टली तुम्हाला व्हिडिओ लेक्चर्स आणि नोट्स इथे मिळतात. आता इकॉनॉमिक्स सारखा एक डायनामिक विषय आहे ज्याच्यामध्ये स्टॅटिक कन्सेप्ट तर असतात पण डेटा बदलत जाणार असतो. तर इथे सुद्धा तुम्हाला खूप डिटेल नोट्स मिळतात इंग्लिश आणि मराठी लँग्वेजमध्ये, कसलीही काटछाट न करता. इंग्लिशमध्ये असू द्या किंवा मराठीमध्ये असू द्या, नोट्सची रचना ही अत्यंत बुलेट फॉर्ममध्ये आपण केलेली आहे, ज्याच्यामुळे तुम्हाला वाचायलाही सोपं जातं आणि पहिल्या वाचनामध्ये तुम्हाला गोष्टी समजून येतात. ज्या नोट्स इंग्लिशमध्ये आहेत एक्झॅक्ट त्याच नोट्स तुम्हाला मराठीमध्ये देखील मिळतात आणि इथे देखील मराठी इंग्लिश दोन्ही माध्यमातून तुम्हाला त्या प्रोव्हाइड केलेल्या आहेत. म्हणजे मराठी एखादा अवघड शब्द आला तर इंग्लिश शब्द तुम्हाला कंसामध्ये तिथे दिलेला दिसतो, म्हणजे तुमचा खूप सारा वेळ इथे वाचतो. सोबत जो डेटा आहे, जी आकडेवारी आहे ती सुद्धा प्रॉम्प्टली तुम्हाला इथे प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता जॉग्रफी सारखा टेक्निकल विषय बघा, आपल्याला तो खूप अवघड वाटतो किंवा नोट्स आपल्याला त्याच्या प्रॉपरली मिळत नाहीत. मराठीमध्ये तर खूपच कमी नोट्स मिळतात. इथे बघा ह्या नोट्स ज्या आहेत तुम्हाला याच्यानंतर जॉग्रफीसाठी, जॉग्रफीच्या कन्सेप्ट क्लिअर करण्यासाठी काही गरज भासणार नाही. अत्यंत आकर्षक इमेजेसचा वापर करून फक्त इमेज जरी बघतोय आपण तर आपल्या कन्सेप्ट क्लिअर होत आहेत आणि एक्झॅक्ट त्याच नोट्स मराठीमध्ये सुद्धा तुम्हाला इथे अवेलेबल केलेल्या दिसतात. जर तुम्ही व्यवस्थित बघितलं तर मराठी इंग्लिश दोन्हीची रचना सुद्धा बुलेट फॉर्ममध्ये आहे. फर्स्ट रिडिंगमध्ये तुम्हाला त्या समजून येतील आणि प्रत्येक ठिकाणी जिथे मराठी शब्द अवघड आहे तिथे तुम्हाला इंग्लिश शब्द सुद्धा या आणि प्रत्येक विषयामध्ये दिलेला दिसतो. तर जॉग्रफी सारखा जो टेक्निकल सब्जेक्ट आहे, जो अवघड वाटतो, तो सुद्धा अत्यंत डिटेलमध्ये आणि सोप्या भाषेत तुम्हाला डिलिव्हर केला जातो आणि जे लेक्चर्स आहेत त्या टॉपिकवरचे ते सुद्धा तेवढेच डिटेल आहेत. आता जॉग्रफीमध्ये आपण बघतो जिओलॉजिकल टाइम स्केल. राज्यसेवेच्या गेल्या दोन वर्षामध्ये, दोन तीन वर्षामध्ये कंटिन्युअसली त्याच्यावरती क्वेश्चन्स आलेले आहेत, पण त्याच्यावरती प्रॉपर लेक्चर्स आणि नोट्स आपल्याला कुठे मिळत नाहीत. आणि इथे तुम्ही बघा त्याच्यावरती आपण सात पार्टमध्ये नोट्स बनवलेले आहेत, सात पार्टमध्ये लेक्चर्स घेतलेले आहेत आणि अत्यंत आकर्षक बुलेट फॉर्ममध्ये तुम्हाला त्या देखील नोट्स मिळतात. फर्स्ट रिडिंगमध्ये तुमच्या कन्सेप्ट क्लिअर होतील या पद्धतीने सगळ्या गोष्टींची मांडणी केलेली आहे. आणि ह्या टेक्निकल नोट्स ज्या आतापर्यंत मराठी माध्यमांच्या मुलांना मिळत नव्हत्या, एक्झॅक्ट त्याच नोट्स आपण आता मराठी माध्यमाच्या मुलांना सुद्धा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आता तुम्ही इथे पाहू शकता की जिओलॉजिकल टाइम स्केल सारखा जो आपल्याला अत्यंत अवघड वाटणारा टॉपिक आहे किंवा त्याच्या डिटेल्स आपल्याला जवळपास कुठे मिळत नाहीत किंवा एका सोर्समध्ये मिळत नाहीत, त्या सुद्धा इंग्लिश मराठी दोन्ही माध्यमातून तुम्हाला इथे उपलब्ध करून दिलेल्या आहेत. व्यवस्थितरित्या तुम्ही ह्या बघू शकता. या नोट्स केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला फार कमी वेळ लागणार आहे तुमचा सिलेबस कंप्लीट करण्यासाठी आणि जो उरलेला वेळ आहे तो आपल्याला यूज करायचा आहे आन्सर रायटिंगसाठी, कारण की आता दोन हजार पंचवीस पासून आपल्याला युपीएससी असो किंवा राज्यसेवा असो आपल्याला आन्सर रायटिंग करायची आहे आणि त्यासाठी आपल्याला तेवढ्या डीपमध्ये जावंच लागणार आहे आणि त्या दृष्टिकोनातूनच ह्या नोट्स बनवलेल्या आहेत. खूप आवडणार आहेत मित्रांनो तुम्हाला ह्या नोट्स, एन्जॉय करणार आहात तुम्ही ॲक्च्युली ह्या नोट्सला आणि ह्या अभ्यासाच्या प्रोसिजरला.
तर सगळ्यांना परत एवढ्या डिटेलमध्ये सांगण्याचं कारण हे आहे मित्रांनो की आपला वर्ष वर्ष अभ्यास होतो, पण नोट्स कशा काढायच्या, नोट्स कशा रीड करायच्या किंवा त्याचं रिव्हिजन कसं करायचं हेच आपल्याला समजत नाही आणि कुठेतरी तो उद्देश ठेवून मी तुम्हाला एवढे डिटेल सांगत आहे. आता बघा, हा मॅग्नेटोस्फिअर म्हणजे अर्थ मॅग्नेटिझमचा हा टॉपिक आहे. याच्यावरती तर नोट्स मिळणं खूप अवघड आहे आणि या टॉ-, अशा टॉपिकवरती सुद्धा तुम्हाला English Marathi detail in depth notes सुद्धा इथे दिलेल्या आहेत. सेम इंग्लिश आणि सेम मराठीमध्ये तुम्हाला त्या नोट्स मिळून जातात. अत्यंत आकर्षक पद्धतीनं आपण ह्या नोट्स बनविलेल्या आहेत आणि उद्देश हाच आहे मित्रांनो की तुमचा जास्तीत जास्त वेळ वाचावा आणि तो उरलेला वेळ आपल्याला वापस यूज करायचा आहे आन्सर रायटिंगच्या प्रॅक्टिसमध्ये. प्रत्येक छोट्या छोट्या डिटेल सुद्धा आपण इथे इन्क्लूड करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे बघा, मराठीमध्ये सुद्धा तुम्हाला सेम नोट्स मिळतात विदाऊट एनी काटछाट. केवळ इमेज बघून सुद्धा आपली कन्सेप्ट क्लिअर होईल या दृष्टिकोनातून ह्या नोट्सची मांडणी केलेली आहे. याशिवाय मित्रांनो, इंटरनल सिक्युरिटी, डिझास्टर मॅनेजमेंट हे सब्जेक्ट बऱ्याचशा क्लासेसमध्ये मुलांचे पूर्ण होतच नाहीत, नोट्सचा तर विषयच नाही. तुम्हाला डिझास्टर मॅनेजमेंट, इंटरनल सिक्युरिटी सारखे जी एस मधले सर्वच विषय अत्यंत इन डिटेल आणि इन डेप्थ इथे मिळतात आणि नोट्सही तशाच कॉम्प्रिहेन्सिव्ह पद्धतीने तुम्हाला इथे दिल्या गेलेल्या आहेत. म्हणजेच जी एसचे जे राहिलेले सब्जेक्ट असतात, सोशल इश्यू झालं, इंटरनल सिक्युरिटी झालं, डिझास्टर मॅनेजमेंट झालं, याची तयारी सुद्धा तुमची अतिशय उत्तम प्रकारे होणार आहे. कारण की आपलं टार्गेट काय आहे, प्री, मेन्स आणि इंटरव्ह्यू या तीनही पातळ्यांची तयारी व्यवस्थित झाली पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून हे जी एसचे सर्व विषय तुम्हाला डिटेलमध्ये देण्याचा इथे प्रयत्न केला गेलेला आहे. याशिवाय मित्रांनो, जर तुम्हाला सब्जेक्ट वाईज कोर्स परचेस करायचे आहेत, जसं की इंडियन पॉलिटी आहे, तर तुम्ही सब्जेक्ट वाईज सुद्धा Indian polity, Indian economy, geography हे सब्जेक्ट परचेस करू शकता, ज्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला स्टेट बोर्डचे पूर्ण ऑडिओज, व्हिडिओ लेक्चर्स आणि इंग्लिश मराठी नोट्स या सगळ्या गोष्टी इथे दिल्या जातात.
आणि तुम्हाला देखील या कोर्सला जॉईन करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ॲपची लिंक दिलेली आहे, ॲप नक्की डाउनलोड करा. पेड कोर्स सोबतच फ्रीमध्ये सुद्धा बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला तिथे देण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याच्यामुळे ॲप नक्की डाउनलोड करा, नक्की तपासा. आणि जर काही तुमची शंका असतील, काही अडचणी असतील तर दिलेल्या क्रमांकावरती फोन करा, आपण ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू. Thank you so much. Jai Hind, Jai Bharat.